मानलं आज परभणीतल्या बहिणींना. जी काही सत्य परिस्थिती आहे ना, तर समाजासमोर आणायची असेल तर अशा प्रकारे आणली पाहिजे. आंदोलनाला परभणीमध्ये माझ्या माता भगिनी ती बसलेले आहेत. कशासाठी? तर ऐन 6 डिसेंबर दिवशी पोलीस स्टेशनमध्ये सोमनाथ या युवकाला बेदम मारहाण केलेली आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी त्या रस्त्यावर परभणीत उतरलेले आहेत. तिथंही हाकेसाहेब गेले त्यांचं समर्थन करायला, की मी तुमच्या पाठीशी आहे किंवा तुमच्या सोबत आहे हे सांगण्यासाठी. पण वा ताई, अक्षरशः ह्या महिलांनी हाकलून दिलं. एक शब्द बी हाके साहेबांना बोलू नाही दिलेला, एक शब्द बी. त्यांचाच कोणतरी कार्यकर्ता आहे, त्यांनी सुंदररित्या मांडलं, कारण तो बायकांना थांबवत होता, शांत राहा म्हणत होता, त्या तिथून हाकलून देत होत्या नाही थांबायचं म्हणून हाके साहेबांना. मग त्यांच्यातलाच एक कार्यकर्ता उभा राहिला आणि त्यांनी त्या बायका का हाकलत आहेत, ज्या आंदोलनाला बसलेल्या बायका आहेत त्या हाके साहेबांना का हाकलून देत आहेत, ह्याची सविस्तर माहिती त्या कार्यकर्त्याने त्या हाके साहेबांना सांगितली. आणि ते कारण असं आहे, ज्या युवकाला पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झाली आणि हा हाके साहेब जो आहे तो हाके साहेब वाल्मिक कराडची बाजू घेऊन बोलला. हा राग त्या महिलांच्या मनात आहे, कारण वाल्मिक कराड हा खंडणी मागायला तिथे गेलेला होता. जो संतोष भैया देशमुख यांचं प्रकरण झालं ते पवनचक्कीचं, तिथं कुठं काहीतरी खंडणी मागायला गेला होता. आणि त्या बायकांचं असं म्हणणं आहे, हा वाल्मिक कराड जर तिथं खंडणी मागायला गेला नसता तर तिथं वाद झाले नसते, आणि वाद झाले नसते तर संतोष भैया देशमुखांची हत्याही झाली नसती. आणि जाती जातीत वाद लावणारे ह्या लोकांसारखे काही लोक आहेत, पण ही जे आंदोलनाला बसलेले लोक आहेत ना, तर आपले सगळे दलित बांधव आहेत, पण ती दलित बांधव छाती ठोकून सांगतात की संतोष देशमुख यांच्या कुटुंबासोबत आम्ही आहोत. पण ही जी राजकारणी लोक आहेत ही फक्त स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी की आम्ही तुमच्यासोबत आहोत हे फक्त त्या कुटुंबाला दाखवत आहेत, पण कुणीही त्यासाठी प्रयत्न करत नाहीत. पण गर्व वाटतो आज. कितीतरी वेळा असं घडतं की दलित बांधवांच्या कुटुंबावर संकट आले तर आपण लोक अंग काढून घेतो, जाऊ देत आपल्याला काय करायचं म्हणून. पण आज ते बांधव संतोष भैया यांच्या कुटुंबाशी कुठलाही जातीभेद नाही करता खंबीरपणे उभे आहेत. न्याय मागण्यासाठी आज ते रस्त्यावर उतरले आहेत. आणि तो जो कार्यकर्ता एक छान बोलला, खरंच खूप आवडलं. तो कार्यकर्ता एकच म्हणतो की राजकारणी लोकांनी जातीपातीत वाद लावून भांडण चालू केलेलं आहे, पण संतोष भैयाला न्याय मिळावा यासाठी कुणीच कुठलं राजकारण करू नका, एक सामान्य नागरिक म्हणून न्याय मागण्यासाठी या.
खरंच म्हणजे खूप समजदार वैचारिकरित्या बोलणं होतं. आणि हा सगळा प्रकार, आणि त्यांनी हाके साहेबांना सांगितलं की फोटोविषयी वगैरे व्हायरल झालेले मी बोलतच नाही, पण कालच्या का परवाच्या सभेत का पत्रकार परिषदमध्ये तुम्ही जी वाल्मिक कराडची बाजू घेतली त्यामुळं त्या बायका संतप्त झालेल्या आहेत आणि अक्षरशः हाकेला तिथून हाकलून दिलं. आता यावर परत एकदा येते मी संगीताबाई वानखेडेंच्या विषयावर. आज ज्या महिला आंदोलनाला बसलेल्या आहेत त्या कुठल्या समाजसेविका नाहीत, तरी पण त्यांना सत्य बाजू कळते, तरी पण त्यांना सत्य बाजू कळते. पण ह्या काय कालच्या ज्या ह्या बाईच्या बोलण्यावरून कळतं की ह्या बाईला सत्य बाजू नाही तर पैसा कळतो फक्त, आणि त्याच्यासाठी ही बाई बोलती. म्हणजे मी आत्ता सकाळी पाहिला बरं का तो व्हिडिओ की हाकेला हाकलून दिलं बायकांनी, आणि तो व्हिडिओ यूट्यूबला आहे. 11 तास झालेला आहे त्या व्हिडिओला टाकून. मी तो व्हिडिओ सहज पाहिला. त्या बायकांनी थांबू पण नाही दिलेलं. शेवटी त्यांनी की बाबा इतकंच बोलला तो हाके की मी तुमच्या दुःखात सामील आहे, कुटुंबासोबत आहे, जय भीम बोलला आणि तिथून निघून गेला. कारण त्यांनी चान्सच नाही दिला. सगळी माहिती ही कार्यकर्त्यानं तिथल्या क्लिअर सांगितली होती की तो समाज तुमच्यावर का चिडलेला आहे, तर तुम्ही वाल्मिक कराडची साईट घेऊन बोललेत म्हणून. आणि वाल्मिक कराड जर तिथं ही मागायला गेला नसता, खंडणी मागायला, तर संतोष भैया देशमुख यांची हत्या झालीच नसती, असं परभणीतल्या त्या बायकांचं सरळ सरळ म्हणणं आहे. म्हणून लक्ष्मण हाकेला त्यांनी तिथं थांबू दिलेलं नाही आणि हाकलून लावलं. तर खरंच मानलं, जोपर्यंत समाज असा सत्याच्या बाजूकडून रस्त्यावर येत नाही तोपर्यंत जी लोक गुंडाराज चालवतात त्यांचा माज उतरत नाही. त्यासाठी समाजानं एक होणं गरजेचं आहे. समाजानं कुठलाही काही नाही करता रस्त्यावर येणं गरजेचं आहे. कुठलाही जातीभेद नाही करता आपण सगळे बहीण भाऊ आहोत, एक आहोत हा विचार करून समाज एकदा रस्त्यावर आला तर आपल्या महाराष्ट्रात आत्ता जे चाललेलं गुंडाराज आहे ते संपून जाणार आहे. आणि त्या कार्यकर्त्याचं असं सरळ सरळ म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी कुठंतरी अशा लोकांना सपोर्ट करते. माझं नाही त्या कार्यकर्त्याचं, तुम्ही यूट्यूबला जाऊन ऐकू शकताय. त्यावेळेला हाके सरळ बोलले की मी भाजपचा नाहीच आहे मुळात. तर तो म्हणला ठीक आहे, तुम्ही भाजपचे नाहीत, तुम्ही एक हे आहेत, तरी पण त्यांच्यामुळंच ही सध्या सगळं होत आहे. आता वैचारिक मतं प्रत्येकाचे असतात, त्या कार्यकर्त्यानं बोललेलं फक्त मी सांगते, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचे पक्ष वेगवेगळे असतात, त्यामुळं काही विषयच नाही. पण मी समाजाला विनंती करते की सत्याच्या मार्गाने चला, सत्याच्या बाजूने चला. जोपर्यंत आपण सत्याच्या बाजूने चलत नाही तोपर्यंत मग आपल्या महाराष्ट्रातलं हे गुंडगिरीचं बंद होतच नाही.